ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरच्या राजकारणात नवे समीकरण, श्रीकांत शिंदे, ओमी कलानी पुन्हा एकदा दोस्ती का गठबंधन चर्चेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरमध्ये एक वेगळीच राजकीय हलचल पाहायला मिळाली. इष्टदेव झुलेलाल यांच्या दर्शनानंतर ओमी कलानी यांनी स्वतः गाडीचं स्टेअरिंग हातात घेतलं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना सोबत घेऊन शहरभर फेरफटका मारला. ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर त्यातून एका बळकट होत चाललेल्या राजकीय युतीची आणि वैयक्तिक मैत्रीची झलक स्पष्ट दिसून आली. या दौऱ्यानंतर गोल मैदान येथील मोरया मित्र मंडळात गणपती बाप्पाचं भव्य स्वागत करण्यात आलं. येथेही श्रीकांत शिंदे आणि ओमी कलानी यांनी एकत्र येत दर्शन घेतलं. चालिया उत्सव आणि गणेशोत्सवाच्या संगमात ही जोडी शहरातील नागरिकांचं विशेष लक्ष वेधून घेत होती. लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेली ही दोस्ती आता उल्हासनगरच्या गल्लीबोळात ठळकपणे जाणवू लागली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोघांची वाढती जवळीक आणि सहकार्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. कार्यपद्धतीतील सामंजस्य आणि जनतेमध्ये निर्माण होणारा विश्वास पाहता ही जोडी भविष्यात महत्त्वाचं राजकीय समीकरण ठरू शकते, अशी जोरदार चर्चा आहे. उल्हासनगरच्या राजकारणात सध्या श्रद्धा, सण आणि संधी या त्रिसूत्रीभोवती घटनांची गुंफण होत असून त्या केंद्रस्थानी आहे श्रीकांत शिंदे आणि ओमी कलानी यांची जोडी.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.